अर्थसंकल्प आज सादर झालेला आहे. या अर्थसंकल्पावर शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आज अर्थसंकल्प सादर झालेला आहे, शेतकऱ्यांच्या मागण्या ची दखल घेतली सरकारनं असं वाटतंय, काय वाटतं?
आपला देश खरं पाहिलं तर शेतकऱ्यांचा देश म्हणून ओळखला जातो. 70% शेतकरी आहेत आणि कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. पण आपण जर पाहायला गेलं तर मागच्या 5 वर्षातली सरकारची आपण जर कामगिरी बघितली तर कालच्याच न्यूजपेपरमध्ये आणि आजच्या न्यूजपेपरमध्ये पण आहे की 4-5 वर्षातली सर्वात खराब कामगिरी कृषीमधली या सरकारची आहे. आणि आपण जर या बजेटमध्ये बघायला गेलं तर प्लॅटिनम, सोनं आणि ज्या ऐशो आरामाच्या गोष्टी आहेत जे सेठ लोक वापरतात त्या लोकांची सोय करण्यात आलेली आहे. आणि त्याबरोबर आपण जर बघितलं तर जे काय सोयाबीन आपण खरं तर निर्यात करायला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये काय थोडंफार हे वाढ व्हायला पाहिजे, त्याच्याऐवजी त्याच्यावर जास्तीत जास्त निर्यातीवर निर्बंध घालण्यात आलेले आहेत, त्याच्यावर जास्तीत जास्त आपले कर लावण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्याचे दर पाडण्याचा कारस्थान रचण्यात आलेलं आहे. खरं पाहिलं तर हे सगळं budget बघितल्यानंतर असं वाटायला लागलं की हे सरकार शेतकऱ्यांचं नाही तर सेठ लोकांचं आहे.
कोरोनाचा काळ होता, एकमेव असं क्षेत्र होतं कृषी क्षेत्र ज्याने कोरोनामध्येही GDP वाढवली होती आणि त्या क्षेत्राकडे दुर्लक्ष झालं असं वाटतंय?
100% आपण जर पाहायला गेलं तर आता सरकारने जे काय सांगितलं की 1.5 लाख कोटी रुपये दिले, खरं तर याच्यामध्ये आम्हाला अपेक्षित होतं की आज देशामध्ये स्मॉल शेतकरी म्हणजे ज्याची होल्डिंगच 2-2.5 एकराच्या आसपास आहे त्या शेतकऱ्यांसाठी काय द्यायला पाहिजे आणि सरकारने नको तिथं पैसे उधळलेत आणि जिथं खरंच आवश्यकता आहे थोडक्यात पाहिजे तर आता जे काय आपण खतं बियाणं जर बघितलं गेलं, पेस्टिसाईड बघितलं गेलं, त्याच्यावर 18% GST आहे.
1.5 लाख कोटी.
तो जर थोडाफार प्रमाणात कमी केला तर छोट्या शेतकऱ्याला याच्यामध्ये काहीतरी हे आधार भेटला असता, ते केलेलं नाहीये.
इतरही शेतकरी आपल्यासोबत आहे. काय वाटतं, बजेटमध्ये महत्वाचं असतं की तरतुदी केल्या जातात, शेतकऱ्यांसाठी काही तरतुदी केल्या, मागण्या मान्य झाल्या असं वाटतं?
नाही नाही, आता जे आकड्यांचा जे खेळ चाललाय कृषी क्षेत्राच्या संदर्भामध्ये, पण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याला जे मिळणारं उत्पन्न आहे, आता काय झालंय, GSTच्या माध्यमातून सगळ्यात मोठी शेतीची लूट व्हायला लागली. कारण 460 रुपयाचं DAP आता 1500 रुपयाला झालंय. परत त्या याच्यावर 18% GST भरावा लागलाय आणि GST भरून आम्ही जी शेती करतो, पण त्यावेळी ज्या पिकासाठी आम्ही हे निविष्ठा घेतल्यात, खतं औषधी घेतलीत, ते GST लावून आम्ही खरेदी करून ते पीक करतोय आणि प्रत्यक्षात बाजारात ते पीक विकताना आमची GST zero होती. पण तेच शेतीमाल जर पुन्हा व्यापाऱ्याकडे गेला आणि प्रक्रिया होऊन आला तर परत GST आम्हाला भरावं लागते.
शेतीसाठी जे काही लागतं ते सर्व GST मुक्त करायला पाहिजे असं मागणी आहे.
100% जर यांना खऱ्या खऱ्या अर्थानं कृषीप्रधान देश म्हणून जर आपण म्हणत असू तर 100% GST मुक्त शेती झाल्याशिवाय हे शेतीचं दुकानच सुधारणार नाही.
शेतकऱ्यांसाठी अजून विशेष काय करायला पाहिजे होतं बजेटमध्ये? काही शेतकरी म्हणतात की आम्हाला पेन्शन योजना द्या, वेगवेगळ्या योजना तुम्ही वेगवेगळ्या सेक्टरसाठी लागू करता, शेतकऱ्यांसाठी काय करणं अपेक्षित होतं जे झालं नाही?
या बजेटमध्ये सरकारनं शेतकऱ्यासाठी जो 1.5 लाख कोटीचा आकडा दिलेला आहे त्याच्यामध्ये नेमकं काय आहे अजून काही समजलेलं नाही. पण ही सरकारनं गेल्या 10 वर्ष जे सरकारची जर काम पाहिलं तर सातवं budget त्या निर्मला सीतारामन दाखल केले ठेवलेलं आहे. शेतकऱ्यासाठी काहीच नाही. उलट हे आमचं तर म्हणणं एक आहे की तुम्ही शेतकऱ्याला देण्याचे, शेतकऱ्याच्या मालाला जर भाव दिला तर शेतकरी तुम्हाला फंडिंग करील, एवढी ताकद शेतकऱ्यामध्ये आहे. आज तुम्ही एवढे उरावर कायदे लावले आणि लुटायचं काम केलं. कांदा निर्यात बंदी करता, लगेच निर्यात चालू करता, लगेच बंदी करता. लहान लेकराच्या खेळासारखं कांदा संपला म्हणलं की बंदी केली आणि कांदा लगेच लगेच होतं, 8 दिवसामध्ये पुन्हा का चालू केलं. हा सगळा खेळ लहान मुलगा जसा खेळतो तसा याने खेळ सुरू केला. शेतकऱ्याचं भलं व्हावं किंवा या देशातला शेतकरी सुधारला पाहिजे, त्याची अर्थव्यवस्था चांगली झाली पाहिजे, असं अजिबातच या बजेटमध्ये काही नाही आणि ते सरकारला करायचे नाही.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहिल्यात की शेतकऱ्यांसाठी या बजेटमध्ये विशेष काही असं दिलेलं नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सतीश मोहिते, Zee 24 तास, Nanded.